दरम्यान शेतकरी कर्जमाफीसाठी संघर्ष यात्रा काढल्यानंतर आता विरोधकांनी आपला मोर्चा इंदू मिलवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या प्रश्नाकडे वळवलाय. अधिवेशन संपायला एकच दिवस उरलेला आहे, शिवाय आंबेडकर जयंतीही जवळ आली आहे. असं असून सुद्धा आतापर्यंत बाबासाहेबांच्या स्मारकाच्या कामाला सुरुवात झालेली नाहीये. लवकरात लवकर बाबासाहेबांच्या स्मारकाचं काम सुरू व्हावं यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे नेते इंदू मिलजवळ एकत्र आले आणि सरकार विरोधात त्यांनी घोषणाबाजी सुरू केली.
अरे माफी मागा, माफी मागा. अरे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
3 वर्षात काही काम न करणाऱ्या सरकारचा, 3 वर्षात स्मारकाचं काही काम न करणाऱ्या सरकारचा, 3 वर्षात डॉक्टर आंबेडकरांच्या स्मारकाचं काम न करणाऱ्या सरकारचा.
अरे माफी मागा, माफी मागा. अरे माफी मागा, माफी मागा.
दरम्यान इंदू मिलची पाहणी केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी काय म्हटले आपण पाहूया.
14 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहेच ना, साहजिकच लोक मोठ्या प्रमाणावर दर्शनाच्या निमित्तानं येत असतात, त्यावेळेस पाहत असतात की बाबा काय काम चाललंय, कसं काम चाललंय, लोकांना वाटत असतं. आणि हे काम करायची सगळी जबाबदारी सरकारची आहे. सरकार मात्र त्याच्यात वेळ काढूपणा करतंय, दुर्लक्ष करतंय, त्याच्यामध्ये जेवढं वॉर फुटिंगवर काम करायला पाहिजे तेवढं करत नाही. सरकार ह्याला गांभीर्यच नाहीये सरकारला.